नमस्कार प्रेक्षक हो, Maharashtrachi Bhumi या परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण अशा एका शोरूमला भेट देण्यासाठी आलो आहे. हे शोरूम केडगाव चौफुला या ठिकाणी स्वराज ट्रॅक्टरचं शोरूम आहे. तर या शोरूमला भेट देण्यासाठी आपण आज इथे आलेलो आहेत. तर पाहूया आपण इथले कशी सेवा मिळते लोकांना. नमस्ते.
नमस्ते.
सर, तुम्ही कुठून आलात?
आम्ही केडगाव चौफुला.
केडगाव चौफुल्यातूनच आलेला आहेत. इथे कुठला ट्रॅक्टर घेताय सर?
आम्ही ह्याचा स्वराजचा.
स्वराजचा ट्रॅक्टर घेताय. स्वराजचा ट्रॅक्टर का घेताय सर आपण?
स्वराजचा ट्रॅक्टरला मेंटेनन्स वगैरे कमी आहे, ताकद जास्त आहे, त्यासाठी घरगुती शेतीसाठी आम्ही घेतो.
नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव महेश रामदास गिरी. मी इथे रंधवे ट्रॅक्टर्समध्ये शोरूमला कामाला आहे.
सर, इथे किती वर्षापासून काम करताय?
सर, मला इथे 6 वर्ष झाले काम करा.
सर, आता हे जे तुमचं डिपार्टमेंट आहे, स्पेअर आणि वर्कशॉपचं डिपार्टमेंट तुमच्याकडे आहे, तर इथे तुमचं कशा प्रकारे कामकाज चालतं, जरा त्याविषयी आमच्या प्रेक्षकांना सांगा.
सर, इथे आपल्याकडे ना सर्व ट्रॅक्टरची कामं केली जातात. I think जर सर्व्हिसिंग करायचे असेल किंवा क्लच प्लेट, प्रेशर प्लेटचं काम असेल किंवा हायड्रोलिकचं काम असेल, पुढचं लायटिंगचं वगैरे काम असेल, सगळे काम आपल्या इथे केले जातात वगैरे ते. तसेच आपल्याकडे सगळे स्पेअर अवेलेबल आहेत. स्पेअरमध्ये सुद्धा आपल्याकडे छोट्यापासून पार्टपासून मोठ्या पार्टपर्यंत सगळे स्पेअर आपल्याकडे अवेलेबल असतात.
कस्टमर आपल्या शोरूमला आला आणि या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी प्रॉब्लेम काय असतो की विक्री आणि विक्री पश्चात जी सेवा असते, म्हणजे त्यांना वेळच्या वेळी सेवा मिळत नाही. तर अशा ही आपण कशा पद्धतीने देतात की म्हणजे लवकरात लवकर लोकांना सेवा देता की उशीर लागतो, स्पेअर पार्ट उपलब्ध व्हायला उशीर लागतो का आपल्याकडे?
आपल्याकडे सर सेवा आहे ना, आपल्याकडे लवकर दिली जाते. आपल्याकडे स्पेअर पार्ट पण सगळे अवेलेबल असतात. आपल्याकडे जेव्हा सेल्समॅन आपल्या फील्डवरती काम करत असतो तेव्हा त्यांच्याकडे लगेच त्यांना कस्टमर सांगते की आपल्याकडे हा प्रॉब्लेम झाला आहे, तर आपण लगेच इकडून फिटर पाठवून त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जातो. आणि जरी त्यांच्या तिथं सॉल्व नाही झाला तरी आपण आपल्या वर्कशॉपमध्ये आणून त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. तसं आपल्यापाशी सगळे स्पेअर असल्यामुळे आपल्या त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी आपण तो ट्रॅक्टर त्यांना नीट करून देतो. किंवा काही मोठा इश्यू असेल तरी त्याला 3-4 दिवस जास्तीत जास्त, त्यापेक्षा जास्त वेळ आपण कस्टमरचा घालवत नाही किंवा कस्टमरचं नुकसान होईल असं आपण काही करत नाही. आपल्यापाशी सर्व प्रकारचे स्पेअर असल्यामुळे त्यांच्या लवकर सेवा पूर्ण करून देतो आणि कस्टमर सॅटिस्फॅक्शन आपल्याकडे हा महत्त्वाचा विषय जातो.
सर, म्हणजे आलेला इथं शेतकरी वर्ग तुमच्याकडे पूर्णपणे समाधानी होऊन जातोय.
हो सर, बरोबर आहे. आपल्याकडे आला की कस्टमर पूर्णपणे समाधानी झाला की आपण त्याच्या योग्यरीत्या त्याला सेवा दिली तर तो आपण कस्टमर आहे तर आपण आहे सर, बाकी काही विषय नाही.
धन्यवाद सर.
काका नमस्ते.
नमस्ते, बोला.
काका तुमचं नाव सांगा.
भारत पारसे.
काका, या वर्कशॉप लाईनमध्ये कधीपासून तुम्ही काम करताय आणि या शोरूममध्ये कधी किती दिवस काम झालं काम करताय?
स्वराज ट्रॅक्टरमध्ये काम करतो, त्याला 40 वर्ष झाली.
फक्त स्वराजचं काम करताय. तुमचा अनुभव कसा आहे काका, त्याविषयी सांगा.
अनुभव भरपूर आहे सगळ्या गोष्टी. स्वराज ट्रॅक्टरचा आम्ही प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व करतो.
अगदी इंजिन काम असू देत, कुठलंही काम असेल ते,
इंजिन, गेअरबॉक्स, हायड्रोलिक सगळ्या.
ही सर्व कामं आपण काळजीपूर्वक करून देतात.
हो.
ओके, धन्यवाद काका. सर नमस्ते.
नमस्ते.
सर आपलं नाव सांगा.
सचिन रंधवे.
आणि सर आपले हे शोरूम कुठे आहे?
केडगाव चौफुला, पुणे सोलापूर हायवे.
हे शोरूम सुरू कधी केलं सर आपण?
ऑगस्ट 2020मध्ये.
आपल्याला इथे कस्टमरच्या कसा प्रकारचा रिस्पॉन्स भेटतोय?
खूप चांगला रिस्पॉन्स भेटतो आहे, कारण ट्रॅक्टर खूप चांगले आहेत, ॲव्हरेजच्या बाबतीत चांगले आहेत, ताकद चांगली आहे, हायड्रोलिकला ताकद चांगली आहे, मेंटेनन्स सगळ्यांपेक्षा कमी आहे, त्यामुळे रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
आता आपल्या शोरूमला साधारणतः कोणकोणत्या विभागातून कस्टमर इथे येतात?
पूर्ण दौंड तालुक्यातून. आपण दौंड तालुक्याचे ऑथोराईज डीलर आहेत, पूर्ण दौंड तालुक्यातून येतात कस्टमर.
आणि एक आपल्याकडे एक्सचेंज सुविधा पण उपलब्ध असते.
हो, एक्सचेंज सुविधा पण आहे उपलब्ध.
आता दसरा, दिवाळी किंवा असे काही सण असतात, अशा याच्या वेळी आपल्याकडे काही स्पेशल ऑफर वगैरे असतात का सर?
स्पेशल ऑफर्स आता तसे काही गरज पडत नाही, कारण आपलं सेल खूप आहे. स्पेशल ऑफर जे असेल ना, ते काय तेवढे पैसेच वाढून लावलेले असतात. उदाहरणार्थ एखादं अवजार एखाद्या फ्री ठेवलं एखाद्या ट्रॅक्टरवर, तर त्याला तेवढी किंमत वाढून लावलेली असते. कोणी खिशातून पैसे टाकून देत नाही. मग कस्टमर काय म्हणतात, ते आम्हाला अवजार देऊ नका, तेवढे पैसे कमी करा. मी ती स्कीम ठेवून पाहिलेत, पण काय उपयोग होत नाही.
म्हणजेच आपण आपल्या वस्तू जी आहे ती 100 नंबरी सोनं असल्यामुळे आपल्याला इथं ऑफर ठेवण्याची आवश्यकता नाही असं तुम्हाला वाटतं?
हो हो, अगदी बरोबर.
सर आता साधारणतः एक महिन्यामध्ये आपले किती सेल होतात ट्रॅक्टर?
प्रत्येक महिन्याचं वेगळं असतं. आता हे 3 महिने, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, 3 महिन्याचं आपलं 150 ट्रॅक्टरचं टार्गेट आहे आणि ते पूर्ण होईल, क्रॉस करू आपण, एवढा आत्मविश्वास आहे, कॉन्फिडन्स आहे.
नक्कीच सर. आता आपण शेतकऱ्यांशी निगडीत हा व्यवसाय करताय, पण आज तुम्ही पाहताय शेतकरी बरेचसे याच्यामध्ये हे आहेत, तर 100% आपला कंपनीचा ट्रॅक्टर घेतल्यानंतर शेतकऱ्याला 2 रुपयाचा इथून फायदा होतोय का?
100% होतोय, 100% होतोय. रेटमध्ये पण आपण ॲडजस्ट करतोय, 100% फायदा होतोय.
Okay sir. आणि सर, Maharashtrachi Bhumi या परिवाराने तुम्हाला एक यशस्वी उद्योजक म्हणून नामांकन घेतले, तर त्याविषयी तुम्ही जरा 2 शब्द बोलावं.
पहिलं धन्यवाद तुमचं. आणि आपण मार्केट शेअर आज पूर्ण हे बघा, पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला मार्केट शेअर सगळ्यात जास्त वाढवला म्हणून आपल्याला हे पारितोषिक मिळालेलं आहे आत्ता 3 तारखेला. दुसरं हे सर्व्हिसचं पारितोषिक आहे, हे पण पारितोषिक मिळालं आहे आपल्याला सर्व्हिसचं, पूर्ण महाराष्ट्रात सर्व्हिस सगळ्यात चांगली आहे असे म्हणून. ते
म्हणजे तुम्ही काम तर उत्कृष्ट करतच आहात आणि त्याचमुळे महाराष्ट्राच्या भूमीने तुमची दखल घेऊन तुम्हाला सन्मान दिलेला आहे. तर धन्यवाद साहेब.
ओके, धन्यवाद.
कॅमेरामन आदित्यसह प्रतिनिधी अशोक बारवकर, महाराष्ट्राची भूमी.